मी या पुणे जिल्ह्याची अध्यक्ष आहे. तर आपण ती माहिती घ्यावी आणि आपले प्रश्नही विचारावे आणि प्रसिद्धी द्यावी. आपल्याला मी छोटीशी नोट दिली आहे, पण त्या छोटीशी जी नोट आहे ती आपण थोडी मोठी करावी अशी आमची अपेक्षा आहे. कारण योगासनाला आता आपल्याला माहितीच आहे की आशियाई गेम जे होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा स्थान दिलं जाणार आहे आणि पॅरायोगासनालाही स्थान दिलं जातं. धन्यवाद.
नमस्कार, मी शुभदा भाटे. आपण ह्या पुणे जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशन हे गेले 4 वर्ष झाले जिल्हास्तरीय योगासन स्पर्धा घेत आहे. याच्यामध्ये जे निवडलेली मुलं असतात ती स्टेट लेव्हलला जातात आणि स्टेट लेव्हलहून पुढे नॅशनल लेव्हलला जातात. नॅशनल लेव्हलहून पुढे आता खेलो इंडिया, University गेम्स वगैरे वगैरे या ह्याच्यात पण या मुलांना खेळायला मिळतं. तसंच आता एशियाई गेम्समध्ये पण त्यांना चान्स मिळणार आहे. पुढे सगळा असा प्रयत्न चालू आहे की मे बी 2030 पर्यंत ऑलिम्पिकमध्ये पण या खेळाची, योगासनांची गणना व्हावी असा प्रयत्नही चालू आहे. आता झालंय काय की मोदीजींच्या प्रयत्नामुळे योगासनाला खेळ म्हणून आपला दर्जा दिलेला आहे. त्यामुळे पूर्वी जसं होतं तसं म्हणजे ही एकदम असं इकॉनॉमिकली आणि कमर्शियली सुद्धा हा एक म्हणजे करिअर करायच्या दृष्टीने मुलांना हा एक अव्हेन्यू उघडलेला आहे. बक्षिसाच्या प्राइजेस वगैरे तुम्ही बघितल्या तर खूप आता मोठ्या मोठ्या व्हायला लागलेल्या आहेत आणि पुण्यामध्ये योगाचा खूप अवेअरनेस आहे, योगासनं करणारी खूप मुलं आहेत, पण ह्या स्पर्धा ज्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत की बाबा तिकडे अशा अशा स्पर्धा होत आहेत आणि त्याच्यामधून त्यांना पुढे जाण्याचा भरपूर वाव आहे. आणि हाच उद्देश आहे की ही प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा, की जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोचलं आणि त्यांनी सगळ्यांनी म्हणजे पार्टिसिपेट केलं तर त्यांच्यासाठी फायदा म्हणजे बराच आहे. आता आम्ही ताईंनी सांगितल्याप्रमाणे सब ज्युनियरपासून सिनियर म्हणजे फार 10 वर्षाच्या मुलांपासून आमच्या स्पर्धा 55 इयर्स एजपर्यंत असे 6 वेगळे वेगळे ग्रुप्स आहेत. मुलींच्या आणि मुलांच्या स्पर्धा वेगवेगळ्या आहेत. याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. ट्रेडिशनल योगासन आहे, कलात्मक योगासन आहे, तोलात्मक योगासन आहे. तर त्याचा एक वेगळा सिलॅबस असतो आणि तो सिलॅबस आम्ही सगळीकडे म्हणजे स्प्रेड केलेला आहे, पाठवलेला आहे. योगासन भारत ही गव्हर्नमेंट रेकग्नाइज्ड अशी बॉडी आहे की जी योगासन खेळासाठी म्हणजे त्यांना ॲफिलिएशन किंवा रेकग्निशन मिळालं आहे. आणि ह्या म्हणजे ह्या योगासन खेळ खेळ योगासन भारत या असोसिएशननी वेगवेगळ्या आपल्या इंडियातल्या वेगवेगळ्या योगाच्या ज्या संस्था आहेत त्या सर्व लोकांना एकत्र करून एक सिलॅबस बनवलेला आहे, जो आम्ही सगळीकडे फॉलो करतो.
अजून म्हणजे तुम्हाला काही हवं असेल तर विचारा, तोपर्यंत मनालीला.
नमस्कार. जसं मॅडमनी सांगितलं, हे चौथं वर्ष आहे. तसंच महाराष्ट्र योगासन स्पोर्ट्स असोसिएशन आणि बृहन महाराष्ट्र योगा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने पुणे डिस्ट्रिक्ट योगासन असोसिएशन अध्यक्ष सुनंदाताई राठी आणि सेक्रेटरी शुभदाताई भाटे यांच्या अंडर आपण या योगासन कॉम्पिटिशन आत्ता घेत आहोत. 27 जुलैला मुलांच्या बॉईजच्या कॉम्पिटिशन होणार आहेत, टिल 10 वर्षापासनं 55 वयापर्यंतचे सगळे वयोगट, आणि रविवारी 28 तारखेला मुलींचे सगळे वयोगट होणार आहेत. यावर्षी कॉम्पिटिशन 4 प्रकारात होतीये. चारही प्रकारांमध्ये पार्टिसिपंट भाग घेऊ शकतात. ट्रॅडिशनल योगासन दिलेला सिलेबस आहे, त्यानंतर इंडिव्हिज्युअल आर्टिस्टिक, पेअर आर्टिस्टिक आणि रिदमिक पेअर, या सगळ्याचं सिलेबस आपल्याकडे आहे, त्याच्या लिंक दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मार्किंग सिस्टीम आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी कॉम्पिटिशन कशी होईल याचे डिटेल्स दिलेले आहेत. सो त्याचा अभ्यास करून ते वाचून सगळेजण यामध्ये भाग घेऊ शकतात. यामध्ये जे सिलेक्ट होतील ते ऑगस्ट मिडमध्ये जी स्टेट लेवल कॉम्पिटिशन संगमनेरला होणार आहे त्याच्यासाठी ते पात्र ठरतील.
तारखा काय सांगितलं?
16 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट.
महाराष्ट्र स्टेट. आणि तोच प्रयत्न ह्या वर्षीसुद्धा आहे. आणि सगळ्यात जास्त मागच्या वर्षी रजिस्ट्रेशन पुणे जिल्ह्यामध्ये आलं होतं आणि ह्या वर्षी आपल्या सगळ्यांच्याच प्रयत्नाने ते जास्ती अजून होईल असं आम्हाला वाटतंय. आणि जसजसा योगाचा प्रचार वाढतोय, प्रसार वाढतोय आणि योगाचा उपयोग जो आहे तो फक्त शारीरिक नसून मानसिक पातळीवरही होतोय, डिप्रेशनमधनंही मुलांना बाहेर काढताय. तेव्हा असं हे योग आहे की ज्याचे साईड इफेक्ट्स हे चांगलेच आहेत, कॉन्फिडन्स वाढणे, फोकस वाढणे, आणि ही मुलं खूप छान करतात. म्हणजे आमचं तुम्हाला आग्रहाचं आमंत्रण आहे की 27 आणि 28ला आपण पुण्यामध्ये नक्की या स्पर्धा बघायला, तुम्हाला खूप आनंद होईल की किती छान ही मुलं करतात. आपले काही प्रश्न असतील तर विचारा. नॅशनलच्या डेट्स आणि व्हेन्यू अजून ठरलेला नाही आहे, आपला महाराष्ट्र स्टेटचा ठरलेला आहे. मागच्या वर्षी गुजरातमध्ये झाल्या होत्या ना नॅशनल्स.
रजिस्ट्रेशन काय फीज आहे याला?
हो, रजिस्ट्रेशनची फी आहे
काय फी आहे? 200.
200 रुपये एका इव्हेंटची आहे आणि एकाच विद्यार्थ्याने जर उरलेल्या ॲडिशनल इव्हेंटमध्ये घेतलं तर त्याला 100 रुपये द्यावे लागतात सगळ्या वयोगटांसाठी.
ही सगळ्या वयोगटांसाठी आहे का?
रोख पारितोषिक नाही.
हां,
रोख पारितोषिक.
आता डिस्ट्रिक्टला नाही आहे,
रिझल्ट कधी डिक्लेअर होतील आणि लगेच?
लगेचच होतात त्याच दिवशी. मुलांचे 27 तारीख शनिवार आणि मुलींचे 28 तारीख रविवार या दिवशीच त्याचे रिझल्ट डिक्लेअर होतात. याचे जे जजेस आहेत त्यांचं ट्रेनिंग झालेलं असतं, ते सर्टिफाईड जजेस असतात आणि बघण्यासारखं असतं. त्याचं सॉफ्टवेअरही आपलं डेव्हलप झालेलं आहे. कशा प्रकारे मार्किंग करायचं, त्याचं टायमिंग कसं लावायचं, हे सगळं ट्रेनिंग दिलेलं आहे.
किती एंट्री आल्या आतापर्यंत?
आत्ताच आपण डिक्लेअर केलं आहे, कालच स्पर्धा डिक्लेअर केल्या आहेत आणि लगेचच प्रेस कॉन्फरन्स घेतली. आपल्याकडे एंट्रीज येतात चांगल्या, पण आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहे की तुम्ही हे सगळीकडे पोचवा.